महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आंतरराष्ट्रीय सहकार वर्षनिमित्त धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महाफेडरेशन धुळे जिल्ह्यातर्फे धुळे जिल्ह्यातील पतसंस्थांशी प्रत्यक्ष संवाद कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 30 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजता धुळे शहरातील गल्ली नंबर 4 येथील योगेश्वर पतसंस्था येथील सभागृहात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त धुळे जिल्ह्यातील पतसंस्थांची प्रत्यक्ष संवाद हा कार्यक्रम आज पार पडला. या ठिकाणी प्रामुख्याने गप्पा सहकाऱ्यांच्या विषय पतसंस्थांचा हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात पतसंस्थांशी प्रत्यक्ष संवाद कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे आयोजन धुळे जिल्हा पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन स्वीकृत सदस्य गोपाळराव केले यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर सर्व धुळे जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांचे पदाधिकारी, प्रमुख या ठिकाणी या पतसंस्थांशी प्रत्यक्ष संवाद कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे श्री ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांनी अतिशय उत्कृष्टपणे सखोल असे मार्गदर्शन या ठिकाणी पतसंस्थांच्या संदर्भात मार्गदर्शन केले. तर येत्या काळात अध्यक्ष ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांच्या मार्गदर्शनात सर्व पतसंस्था या कार्यरत राहतील, कार्य करतील असा विश्वास या ठिकाणी स्वीकृत सदस्य महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन गोपाळराव केले व अध्यक्ष धुळे जिल्हा पतसंस्था फेडरेशन लक्ष्मीकांत शहा यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
टक्के ग्राहक आहे. उरलेल्या 30 टक्क्यामध्ये कोणी 20 वर्षाचं आहे, कोणी 30 वर्षाचं आहे, 40 वर्षाचं आहे, तर 70% ग्राहक हे साठी ओलांडलेले आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांकरता काय करता येईल? तर ज्येष्ठ नागरिकांकरता आम्ही एक आनंद मेळावा भरवतो. ज्येष्ठांनी आपलं आयुष्य आनंदी कसं करावं याच्याकरता एक व्याख्याता आम्ही बोलवतो. ते व्याख्याते व्याख्यान देतात. ते व्याख्यान दिल्यानंतर ज्येष्ठ नागरिक एवढे आनंदी होतात, कोणी स्टेजवर येऊन गाणं गातात, कोणी नाच करतात आणि आनंदी राहतात. आणि त्याच्यामुळे आपली एक चांगली प्रतिमा त्या ज्येष्ठ नागरिकांकडे तयार होते. आणि सध्या पैसा कोणाकडे आहे? तरुण मुलं, आपल्याकडेच पैसा आहे. आपल्या आयुष्यभराची कमाई आपल्याकडे असते आणि पेन्शनरांकडे असते. पेन्शनरांकरता आम्ही एक काम करतो. पेन्शनरांची पेन्शन वेगवेगळ्या बँकांमध्ये जमा होते. ती जर त्यांना काढायची असेल, घरून बँकेपर्यंत जावं लागतं. रिक्षाचा समजा 50-60 रुपये खर्च, बँकेतून घरी यावं लागतं, त्याच्याकरता 50-60 रुपये खर्च आणि तासन तास रांगेत उभा राहावं लागतं. 2 वर्षापूर्वी माझ्या संस्थेच्या शेजारी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. तुम्ही येऊन बघा. माझ्या संस्थेच्या शेजारी स्टेट बँक जरी असली तरी स्टेट बँकेच्या शेजारी समता पतसंस्था असं कोणी म्हणत नाही.
स्टेट बँक कुठे आहे? समता पतसंस्थेच्या शेजारी. ही इमेज आपण बिल्ड केलेली आहे मित्रांनो. आणि या माध्यमातून पेन्शनरांकरता मी बघितलं, त्या स्टेट बँकेमध्ये रांग लागली होती पेन्शनरांची. एक पेन्शनर चक्कर येऊन पडला. मी जवळ गेलो, म्हटलं, काका काय झालं? ते एवढे 2 तास झाले मी रांगेमध्ये उभा आहे, उन्हातान्हामध्ये, माझी कोणी चौकशी करत नाही आणि उन्हामुळे मी चक्कर येऊन पडलो. मग आम्ही काय केलं, एक सर्वत्र नावाचं मिनी ATM आहे, ते मिनी ATM मागवलं आणि ज्येष्ठ नागरिकांना, सिनियर सिटीजन किंवा पेन्शनरांनी आमच्याकडे फक्त नोंद करायची, आमचा कर्मचारी त्या सेवानिवृत्त माणसाच्या घरी जातो आणि त्या मिनी ATMच्या माध्यमातून त्याचे कोणत्याही बँकेमध्ये पैसे जमा असतील त्याच्यातले त्याला पाहिजे तेवढे पैसे देतो, त्या ठिकाणी पेमेंट करतो. आणि हे कसं करतो, एखाद्या पेन्शनरांच्या खात्यात समजा 20,000 पेन्शन जमा झाली, त्या लागतात किती दर महिन्याला? 2,000, 5,000, 10,000. पण आपण जे घरपोच सेवा देतो त्याच्यामुळे आपल्या संस्थेविषयी त्याला एवढी आपुलकी निर्माण होते, तो म्हणतो सगळे पैसे तुमच्याकडेच ठेवा. आणि मग त्याच्या माध्यमातून आपला मित्रांनो व्यवसाय कार्ड म्हणजे स्वार्थही बघायचा आणि परमार्थही बघायचा, असे खूप कामं करतो मित्रांनो.
फक्त तुम्ही सहकार आयुक्तांकडे एवढं जरी केलं की 156चे अधिकार जिल्हा फेडरेशन व्यतिरिक्त कोणत्याही पतसंस्थेला देऊ नये, एवढे काम जरी केलं तरी फेडरेशन सक्षम होण्यास फार मोठी मदत होईल, फार मोठी मदत होणार आहे. कारण काय होतंय की कुठल्याही पतसंस्थेची थकबाकी वाढली म्हणजे तो स्वतः 156चे अधिकार घेतो, फेडरेशनकडे कोणी येत नाही. फेडरेशनकडे उत्पन्न नसल्यामुळे आम्ही कर्मचारी जास्त लावू शकत नाही, कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात पगार देऊ शकत नाही आणि वसुलीचं काम हे काल शक्य आहे. पहिले कोंबडी का पहिले अंड, तसा हा प्रकार आहे. याला कुठेतरी सुरुवात केली पाहिजे, कुठेतरी तुमच्या माध्यमातून फक्त जिल्हा फेडरेशनला जर 156चे अधिकार जरी मिळाले तरी बऱ्यापैकी आम्ही सक्षम जिल्हा फेडरेशन होईल असं मला वाटतं. आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. या ठिकाणी उपस्थित असलेल्या कोणाला काही शंका असतील त्यांनी 100% इथे येऊन सांगावं, काही सूचना असतील तर त्या सांगावं, जेणेकरून त्यांच्या कानावर येतील, आपण ते आपल्याला मदत करतील.
चेअरमन होतो. काकांबरोबर पण मी राज्य फेडरेशन सभा सदस्य म्हणून काम केलं आहे, डायरेक्टर म्हणून काम केलं आहे आणि आता सुद्धा मला काम करायची इच्छा आहे, पण तब्येतीमुळे मी फार आता काम करू इच्छित नाही. पण मी आज सर्वांनी जे हे काकांनी मार्गदर्शन केलं, आमच्या लक्ष्मीकांत भाई पण आमच्या जिल्हा परिषद चांगलं काम करतात, सर्व टीम चांगली करते आणि योगेश्वरचे जे नवीन डायरेक्टर झाले ते पण खूप चांगलं काम करतात. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि काका इथपर्यंत आले आणि आपल्याशी सर्वांनी संवाद साधला, त्यामुळे मी काकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.